राज्य उत्पादन शुल्क विभागानं वर्षभराच्या कालावधीत 2067 गुन्ह्यांमध्ये सुमारे 6 कोटींचा मुद्देमाल हस्तगत केला आहे.
राज्य उत्पादन शुल्क सोलापूर विभागानं 2023-24 या आर्थिक वर्षाकरिता शासनानं दिलेल्या महसुलाचं उद्दिष्ट पूर्ण केलं असून वर्षभरात अवैध दारूविरुद्ध राबवलेल्या मोहिमेत 6 कोटींचा मुद्देमाल जप्तही केला आहे. सोलापूर जिल्ह्याला आर्थिक वर्षाकरिता शासनाकडून 166 कोटी 32 लाखांचं उद्दिष्ट देण्यात आलं होतं. 31 मार्च अखेर या विभागाकडून 189 कोटी 60 लाखांचा महसूल शासनास जमा झाला असून 114% उद्दिष्ट पूर्ण करण्यात आल्याची माहिती अधीक्षक नितीन धार्मिक यांनी दिली आहे.
राज्य उत्पादन शुल्क विभागाला शासनाकडून आर्थिक वर्ष 2023-24 करता 166 कोटी 32 लाखांचं उद्दिष्ट देण्यात आलेलं होतं. त्या अनुषंगाने राज्य उत्पादन शुल्क सोलापूर विभागाने 189 कोटी 60 लाखचं महसूल शासन जमा केलेलं आहे. या शासन महसुलाच्या उद्दिष्ट पूर्तता 114% झाली असून याकरिता विभागाने वेळोवेळी अवैध दारू, हातभट्टी दारू, धाबे इत्यादींवर कारवाई केल्यामुळे विभागाला महसुलाचे उद्दिष्ट गाठणे शक्य झालेले आहे. तसेच या विभागाने आर्थिक वर्ष 2023-24मध्ये एकूण 2067 गुन्हे नोंदविले असून त्यात जवळपास 6 कोटी 70 लाखांचा मुद्देमाल जप्त केलेला आहे.
दारूच्या दुकानातून होणाऱ्या दररोजच्या दारू विक्रीवरही विभागाचं कडक लक्ष असून दारू दुकानाची अचानकपणे तपासणी केली जात असल्याचंही अधीक्षक नितीन धार्मिक यांनी यावेळी सांगितलं.